जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने नवापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचपाडा, गताडी, पळसून, धनराट, प्रतापपुर या आरोग्य केंद्राना येथे रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प स सभापती बबीता गावित, माजी प स सभापती रतिलाल कोकणी, प स सदस्य ललिता वसावे, प स सदस्य छगन महाले, प स सदस्य राजेश गावित, नरेंद्र गावित, प स सदस्य दारासिंग गावित, प स सदस्य कांतीलाल गावित, माजी जिप सदस्य रतनजी गावित, आर सी गावित जिल्हाध्यक्ष आदिवासी काँग्रेसचे जयंत पाडवी, राम कोकणी, गटविकास अधिकारी देविदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर प्रीती खैरनार, डॉक्टर करण पाटील, डॉक्टर नितेश वसावे, डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर अनिल वळवी, कार्यक्रम सहायक दिनेश वानखेडे, विस्तार अधिकारी मोरे, आरोग्य सहायक हिरालाल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवीन रुग्णवाहिकेची पाहणी करून जनतेच्या सेवेसाठी सुपूर्द करण्यात आली. प्रामुख्याने गरोदर माता यांना सोनोग्राफीसाठी प्रसूतीसाठी संस्थेत आणण्यासाठी, शून्य ते एक वर्ष बालक यांना वरिष्ठ संस्थेत संदर्भ सेवेसाठी, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणारी जवळपास दीड लाख जनतेस याचा उपयोग होणार आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रशासन यांच्या अ, तर्फे जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या अंतर्गत आपल्या तालुक्याला पाच ॲम्ब्युलन्स प्राप्त झालेले आहेत आणि त्यांचा आज शुभारंभ माननीय आमदार शिरीषदादा नाईक यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून करण्यात आला आणि त्या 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 पी एच सीला त्या अ, वाटप करण्यात आल्या. त्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी धनराट, चिंचपाडा, प्रतापपूर, गताडी, पळसून या पी एच सींना त्या नवीन ॲम्ब्युलन्स देण्यात आलेल्या आहे आणि त्या जिल्हा परिषद अंतर्गत आपल्याला प्राप्त झालेल्या आहे.